नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, वास्तुशास्त्रात असे काही नियम सांगितले आहेत ज्यानुसार घरामध्ये काही अशी ठिकाणे आहेत जिथे कचरा ठेवू नये, अन्यथा घरामध्ये आर्थिक संकट येऊ शकते. चला तर मग आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया की घरात डस्टबिन कुठे ठेवू नये. मित्रो, प्रत्येक व्यक्तीला आपला खिसा नेहमी भरलेला असावा असे वाटते. जीवनात आर्थिक बळ असेल तर बहुतेक समस्या आपोआप दूर होऊ लागतात, हेही खरेच आहे. मित्रो, आपल्या सर्वांना माहीत आहे की आयुष्यात अनेकदा असे घडते की आर्थिक अडचणीमुळे नातेसंबंध बिघडू लागतात. अशा परिस्थितीत आपली आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी कठोर परिश्रम करण्याबरोबरच असे काही उपाय करणे देखील आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहील. मित्रो, वास्तुशास्त्रात असे नियम सांगितले आहेत ज्यानुसार घरामध्ये काही अशी ठिकाणे आहेत जेथे कचरा ठेवू नये, अन्यथा घरामध्ये आर्थिक संकट येऊ शकते. आजकाल बरेच लोक भिंतीवर लाकडी मंदिरे बसवतात. अशा परिस्थितीत मंदिराखाली डस्टबिन राहणार नाही याची काळजी घ्यावी. याशिवाय तुमची पूजा कक्ष असलेल्या खोलीत डस्टबिन ठेवणे टाळावे. असे केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला मिळत नाही, कारण ज्या घरात कचरा पसरलेला असतो त्या घरात देवी लक्ष्मी वासच करीत नाही. मित्रो, सूर्य पूर्वेला उगवतो म्हणून तर ही दिशा शुभ मानली जाते. अशा परिस्थितीत डस्टबिन पूर्व दिशेला ठेवणे टाळावे. डस्टबिन पूर्व दिशेला ठेवल्याने घरात आर्थिक संकट निर्माण होते. याशिवाय डस्टबिन पूर्व दिशेला ठेवल्याने धनसंचय होण्यातही समस्या निर्माण होतात. मित्रो, वायव्य दिशेला डस्टबिन कधीही ठेवू नये. लक्ष्मी देवी उत्तर पश्चिम दिशेला वास करते असे मानले जाते. या दिशेला डस्टबिन ठेवल्यास आर्थिक नुकसान होते. उत्तर पश्चिम दिशा नेहमी स्वच्छ ठेवावी, कारण ही दिशा संपत्तीशी संबंधित आहे. मित्रो, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कधीही डस्टबिन ठेवू नका. मुख्य प्रवेशद्वारावर डस्टबिन ठेवल्याने घरात आर्थिक संकट येऊ शकते. त्याचवेळी मुख्य दारावर डस्टबिन ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते, म्हणून आपण मुख्य दरवाजावर डस्टबिन ठेवणे टाळावे. मित्रो, जर तुम्हाला तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वास करायची असेल आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर डस्टबिन घराच्या नैऋत्य दिशेला ठेवावे. यामुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही.
आणि वास्तुशास्त्राच्या नियमानुसार ही दिशा डस्टबिन ठेवण्यासाठी चांगली आहे असे मानले जाते. तर मित्र, ही होती धन लाभासाठी घरातील डस्टबिन कोणत्या दिशेला ठेवावे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.